नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाविकास आघाडी आणि महायुतीच्या जोर बैठका सुरू असताना तिकडे तिसरी आघाडीही नावारूपाला येऊ लागली आहे. काही दिवसांपूर्वी झालेल्या bacchu kadu, संभाजी राजे छत्रपती आणि प्रकाश आंबेडकर यांच्या बैठकीनंतर उद्या गुरुवारी पुन्हा महाशक्तीची बैठक घेतली जाणार आहे. याबाबतची माहिती प्रहारचे नेते आमदार bacchu kadu यांनी दिली आहे. यावेळी कडू यांनी महायुतीला चांगलेच फटकारले. म्हणाले आहेत, आगामी vidhansabha निवडणुकीत महाशक्ती म्हणून सामोरे जाणार आहोत आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर लढणार आहोत. उद्या छत्रपती संभाजीनगर येथील बैठक झाल्यानंतर जागा वाटप ठरणार आहे, असे कडू म्हणाले. महायुती विदर्भात पंचेचाळीसपेक्षा जास्त जागा जिंकणार असल्याचा दावा करत आहे. यावर कडू यांनी त्यांनी लोकसभेतही असाच निर्धार केला होता, पण यशस्वी झाले नाहीत. हा गुजरात नाही महाराष्ट्र आहे, असा टोला त्यांनी लगावला. तसेच अजित पवारांच्या अर्थ खात्याचा विरोध असतानाही करोडोचा भूखंड माफक दरात चंद्रशेखर बावनकुळेंना देण्यात आल्यावरही कडू यांनी प्रतिक्रिया दिली आहे. हेतू चांगला असेल तर कधी कधी नियम बाजूला ठेवावे लागतात, परंतु अशा कितीतरी जागा काँग्रेस आणि भाजपवाल्यांनी बळकावल्या आहेत, अशी टीका त्यांनी केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.